वृक्ष राजाच्या अभिषेकार्थ किष्किंध्यात ते आले.
बघा, नाथ माऊलीने सांगितलं, विश्वकर्म्यानं किष्किंधा नगरीची स्थापना केली, किष्किंधा नगरी तयार केली आणि तयार केल्याच्या नंतर वृक्ष राजाची राज्यगादी त्या ठिकाणी स्थापन करण्यासाठी देव लोक आले आणि काय केलं बोला.
ब्रह्माची आज्ञा ती समर्थे, देशोदेशीचे वानर समस्त, सेनापती आले तेथ अभिषेक कार्यार्थ.
ब्रह्मदेवाची आज्ञा आणि ब्रह्मदेवानं देशोदेशीच्या वानर सैन्याला त्या ठिकाणी पाचारण केलं, पत्रिका पाठवल्या. वानराच्या राजाची स्थापना होणार आहे, सर्व वानराला या ठिकाणी बोलावण्यात यावं अशा पत्रिका पाठवल्या. आणि पाठवल्याच्या नंतर देशोदेशीचे 56 देश सांगितले, 56 देशातील वानर सेनापती वृक्षराजाच्या गादी स्थापनेला आले असं त्या ठिकाणी सांगतात.
मुकुट कुंडले रत्न मेखळा, बहुअंगदे रत्नमाळा, वानरा बाळिले रजा काळा, सुपुत्र सोहळा राजांचा.
राजाचा सोहळा आहे. अहो, राज्यगादी काही साधी काय? सरपंचाची जर निवड झाली आणि सरपंच निवडून आला तर रस्ते लालू लाल होतात आणि सर्व आनंदी आनंद गावामध्ये होतो. मग हे वानराचं राज्य यायला आहे, मग किती आनंद असत. आनंदाच्या डोही आनंद तरंग असं ते वानर त्या ठिकाणी उत्साहित झालेले आणि गळ्यामध्ये माळा घातलेल्या, मुकुट कुंडले, राजाचा श्रृंगार त्या वृक्ष राजाला चढवला.
किष्किंधा मुख्य राजधानी, तेथे श्रेष्ठ वानरसनी, वृक्षराज अभिषेकोनी, वानर सैन्ये निरराजे.
आणि वानर राजे किष्किंधा नगरीला स्थापन केलं, वृक्षराजाची त्या ठिकाणी स्थापना केली, राज्यावर बसवलं आणि तो राज्य त्या ठिकाणी वानराचा वृक्ष राजा हाकू लागला. इथपर्यंत कथा प्रभू रामचंद्राला हनुमंत सांगतात.
अभिषेकती वृक्षेश्वर, वानर करीती जय जयकार, सुमने व्रती सुरवर, ब्रह्मसाचर तुष्टला.
बघा, वृक्ष राजाला त्या ठिकाणी राज्यावर बसवलेला, राज्याभिषेक झालेला आहे. झाल्याबरोबर वानराला आनंद झाला आणि त्या ठिकाणी रामनामाचा गजर करू लागले, उडू लागले आणि त्या ठिकाणी शेपटाच्या गुड्या उभ्या केल्या, आनंद साजरा करू लागले आणि आनंदाच्या भरामध्ये वानर त्या ठिकाणी डोलू लागले.
वृक्षराज महाबळी उराचे आदेश सेनापती महाबळी केला काळी सुग्रीव.
बघा, पूर्वीपासूनच चालत आले. आता मुख्यमंत्री झाला की लगेच दुसरं काय म्हणतोय, माझ्या घरातला आमदाराला तिकीट द्या. मग वृक्षराजानं काय केलं? सेनापती वालीला केलं. स्वतःचा मुलगा आहे पराक्रमी, विजय माळ गळ्यामध्ये आहे. मग राज्य बाजूला जाऊन चालत नाही, दुसऱ्याकडे दिलं तर कधी जाईल सांगता येत नाही. वृक्षराजानं सेनापती पद वालीला दिलं असं त्या ठिकाणी सांगतात.
ऐसा तो वृक्षराज समर्थ, द्वै पुत्रा समवेत, किष्किंधा राजा झाले प्राप्त, भाग्य सामर्थ्ये सृष्टाने.
सांगितलं सृष्ट्याने. कोण आहे? ब्रह्मदेव आहे. आणि ब्रह्मदेवाच्या सृष्टीचा विधाता ब्रह्मदेव आहे. त्याच्या मुलाचं राज्य अभिषेक झालेला आहे आणि तो असणारा आपले दोन मुलं घेऊन किष्किंधा नगरीचं राज्य हाकू लागलेला आहे असं या ठिकाणी नाथमाऊली बोलतात.
जे का कांचन वंदर तेही केले राजधर, त्यांशी वंदिती सुरवर, पितृभाग्य थोर भाग सौभाग्य.
बघा, त्या ठिकाणी भाग्य लागतं. कोणतंही प्राप्त होण्यासाठी भाग्याशिवाय होत नाही. प्रारब्ध नसल्यावर कोणतंही घडत नाही. तसं प्रारब्धामध्ये असलं की चुकत नाही. ब्रह्मदेवाचा लिखा कधी नाही चुकतच नाही हो. मग ते ब्रह्मदेवातून त्यांनी मुलाला राज्य दिलंय आणि ते राज्याचा राज्याभिषेक झाला आणि ते मुलाला घेऊन राज्य करू लागले. आणि जशा पद्धतीचं त्या ठिकाणी वानर सैन्य, त्या पद्धतीनं अधिकार त्या वानर सैन्याला देऊ लागले.
क्रीडकीचे वानर वाली सुग्रीवांचे आज्ञाधर, पिता वृक्षराज सदर सना संभार संख्ये.
बघा, त्या ठिकाणी सैन्याची संख्या असंख्य आणि त्या असंख्य सैन्याचा राज्यकारभार वृक्षराज राज्यगादी हाकतोय. आणि दोघा जण असणारे वाली आणि सुग्रीव दोन मुलं आहेत आणि त्या मुलाच्या आज्ञेशिवाय सैन्याचं तिथं काही चालत नव्हतं. जे ते मुलं म्हणते आणि तशा पद्धतीचं राज्यकारभार किष्किंधा नगरीमध्ये चालू होता.
तो वृक्षराज राजा जाण कागळती पावला स्मरण, दोघे पुत्री करुणी दान, उत्तर विधान तेही केले.
बघा, त्या ठिकाणी दोन मुलं आहेत आणि दोन मुलं पराक्रमी, दोन मुलांचा त्या ठिकाणी हातामध्ये सर्व सत्ता आहे. राज्यकारभार पिता चालवतो, पण सर्व त्या ठिकाणी प्रत्येकाला सांगणं, हे तुम्ही करा, ते तुम्ही करा, असं त्या ठिकाणी या दोघांनी सांगायचं आणि त्याप्रमाणे कारभार चालू होता.
मिळून समस्त प्रधान वाळीशी केले अभिषेचन, कनिष्ठ सुग्रीवाशी जाण, दिले संपूर्ण वैराज्य.
बघा, पिकलेलं पान कधी नाही कधी गळत, तसं वृक्षराजाचा त्या ठिकाणी अवतार कार्य संपायची वेळ आली, संपलेलं आहे. संपल्याच्या नंतर सर्व सेनापती जमले आणि जमल्याच्या नंतर सांगितलं, जे रीती आहे ती रीती कशी, ज्येष्ठाला राज्यगादी आणि कनिष्ठाला त्या ठिकाणी असणार युवराज्यपद, हे त्या ठिकाणी नीती चालते. पण कौशल्य मातेचा मुलगा ज्येष्ठ राम होता आणि रामाला राजागादी हे शास्त्र सांगताय, परंतु कैकेयीनं वरदान मागितलं होतं आणि त्या वरदानामुळं ज्येष्ठाला त्या ठिकाणी राज्यगादी नाही भेटली आणि ते तसं या ठिकाणी नाही झालं. तर ज्येष्ठाला राज्यगादी, वालीला राज्यावर बसवायचं आणि युवराज्य पद राजा सुग्रीवाकडे द्यायचं असं सेनापतीने ठरवलं. पुढं काय केलं बोला.
वाळीनी पाहुनी बळानी नित्य धर्मायुधानी व्रती, तो निळ केला सेनापती गंभीर स्थिती दरबारी.
बघा, निळ वानराला सेनापती केलं. किष्किंधा नगरीचा सेनापती निळ आहे आणि निळ वानर सेनापती केला. युवराज्य सुग्रीवाकडे दिला आणि राज्यगादी वालीकडे दिली, अशी त्या ठिकाणी विभागणी केली.
वाली सुग्रीवाचा पिता, वृक्षराज नव्हे रघुनाथा, दोन्हीची एक माता, दोईचा पिता तो भिन्न भिन्न.
बघा काय गोड वर्णन नाथमाऊलीने केलं. माता एक, पिता भिन्न भिन्न दोन आहे. आणि तो असणारा वृक्षराज रामप्रभूने नेला. प्रभू रामचंद्रा वृक्षराज सत्ता कोणावर आहे? मी बोलिल्या वेद बोले, म्या चालविल्या निर्जीव निर्जीव भिंत चालते हो देवाच्या सत्तेनं. समुद्र आहे, समुद्र देवाच्या सत्तेशिवाय इतकाही मागं पुढं सरत नाही. किती पाऊस पडला आपल्या नदीला चौकडून बंद होते, पण समुद्राचं पाणी वाढत नाही आणि पाऊस नाही पडला तर आटत नाही. एवढा पराक्रम त्या रामाचा आहे. मग आज्ञा झाली, आज्ञा झाल्याच्या नंतर वृक्षराज वैकुंठाला गेले. वैकुंठाला गेल्याच्या नंतर त्या वालीकडे राज्य आलं. सुग्रीव राज्य, सेनापती नीळ, असं त्या किष्किंधेचा राज्य कारभार चालू झाला.
एक शक सुता एक सूर्य सुत, जगी विख्यात हे मात, हा दोईचा निजव्रंतात समूळ सांगात सांगितला.
हे रामा, हे सर्व वृत्तांत मी तुला सांगितलाय. हे जे वृक्षराजाचे दोन मुलं आहेत ना, त्या मुलाचे नाव तुला सांगितले. तर एक वाली आणि दुसरा सुग्रीव. एक सूर्याचा आहे आणि एक इंद्राचा आहे. हे कथन मी तुला सर्व सांगितलंय असं हनुमंत रामाला बोलतात.
ऐसे सांगुनी कथन हनुमंत घाली लोटांगण, सुग्रीवासी सख्य संपूर्ण करावे कृपेने श्रीरामा.
ओ रामा, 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 ऐका. हेच सुग्रीव आहे बघा. आता इतकी कथा सांगितलं का, ह्या कथेमधला जे सांगितलेला वृत्तांत आहे हाच सुग्रीव आहे म्हणले. आणि या सुग्रीवाची विनंती, तुमच्या पायाजवळ यायचं आहे, मग तुम्ही काय करायला पायाच्या जवळ घ्या आणि सेवा करण्याचा लाभ भेटू द्या असं हनुमंत बोलतात.
केवळ वनाचे वनचर येत वनवती पाले खाईर, ब्रह्मकुलाचे कुळेश्वर वीरदुर्धर नरयुधे.
ओ रामा, ऐका ऐका म्हणले, हे वानराचे उत्पत्ती कशी झाली हे सांगितलं. ब्रह्मदेवापासून वानराची उत्पत्ती झाली आणि सूर्य असणारे वानरच म्हणले. आणि या वानराचं राज्यकारभार आता चालू आहे, त्यांची स्थापना झाली आणि सूरवीर आहे आणि त्याच्यातला असणारा हा सुग्रीव आहे, त्याला तुमच्या पायाच्या जवळ घ्या अशी माझी विनंती.
समूळ यांची जुनाट कथा ऐकुनी सुख झाले रघुनाथा, आलिंगिले हनुमंता उल्हासता स्वानंदे.
अतिशय आनंद प्रभू रामचंद्राला झालेला आहे. सर्व कथा हनुमंताने सांगितली आणि सांगितलेली कथा रामाने ऐकली. रामाला आनंद झाला आणि आनंद झाल्याबरोबर दोन्ही हात समोर केले, हनुमंताला मिठी मारली आणि गळ्याला अशी मिठी मारल्याच्या नंतर आनंदात होऊन काय बोलले बोला.
एका जनार्दनी शरण वाली सुग्रीव जन्म कथन समूळ झाले निरूपण रामायण अति गोड.
रामायण अति गोड आहे. अहो गोडीला त्या ठिकाणी अंतच नाही, एवढं रामायण गोड आहे. आणि ऐकणारे श्रोते बी या ठिकाणी एकाग्र चित्त करून ऐकतात. रात्री आम्ही कथेला गेलो, शक्तीचा कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाला गेलो, आमची सेवा आली 10-11च्या टायमाला. त्यावेळेस असेच मुंडक्याला मुंडके दिसत होते आणि ज्या वेळेस दुसऱ्या वेळेसची सेवा आली त्यावेळेस परपड पडलेली दिसत होती. पण तो रात्रीचा प्रसंग होता, झोपेची वेळ होती, झोपत होते. पण इथं जांभळी सुद्धा कोणी दिलेलं मला दिसत नाही. एकाग्र चित्तानं ऐकतात आणि ते रामानी कथा हनुमंतानं सांगितलेली ऐकली, आनंद झाला. आणि नाथमाऊलीचं हे लिखाण आहे आणि नाथमाऊलीच्या लिखाणाचा अंत घेताच येत नाही. मी पामर आहे, मला काही सांगता येत नाही, पण त्यांचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं दोन शब्दाचा उलगडा मी या ठिकाणी करू शकतोय. परंतु हे जर विचार केला, रामायण हे सर्व या शरीरावर, या शरीराचा जर विश्लेषण करायचं म्हणलं तर मी करू शकत नाही. एवढं अध्यात्म या रामायणाच्या ओव्यामध्ये आहे. पण आपण काय करतो, हे साधारण जे या ठिकाणी पामर आहे, कळत नाही आणि ते या ठिकाणी येतात आणि त्यांना कळण्याजोगं. मी बी काही एवढा मोठा वक्ता नाही, फक्त या ठिकाणी एकच वर्ष झालं आमच्या गावामध्ये रामायण लावलं आणि रामायण लावल्याच्या नंतर नाथबाबाची कृपा झाली, दोन शब्द सांगण्याचं ज्ञान मला दिलं. आणि ह्या असणाऱ्या आमच्या पत्नी एकही वेळेस ग्रंथावर गेले नाहीत, ग्रंथ काय असतो काहीच माहित नाही. रामायण लावलं आणि लावल्याच्या नंतर म्हणलं चल वाचायला, मला येणार नाही. वाचल्याच्या नंतर येईल, प्रयत्न केल्याच्या नंतर येईल. घरी मोबाईलमध्ये रामायण लावून दिलं, घरी प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिस केल्याच्या नंतर नाथ माऊलीने त्या ठिकाणी वरद हस्त डोक्यावर ठेवला. आणि त्यामुळं तुमच्या गावकऱ्यांनी मागणी केली, तुम्ही कथा करताल का? मला जसे येईल तसे मोडक्या तोडक्या शब्दामध्ये दोन शब्द सांगण्याचे प्रयत्न करील. आणि पहिलीच माझी सेवा या गावामध्ये आहे. शेपटीला गेलो, रामायणाला बोलविल्यावर गेलो, पण सप्त्यातली पहिलीच कथा ही या ठिकाणी मी करत आहे. मग मला येतंय नाही येतंय माहित नाही, चुकीचं माझं आणि बरोबर असेल ते नाथमाऊलीचं प्राप्त करा, चुकीचं आहे ते माझ्या पदरात टाका. आणि नाथमाऊली म्हणतात, माझ्या गुरुला शरण जाऊन जे कथन आहे हे वानराच्या कुळीचं कथन हनुमंतानी सांगितलं. हे हनुमंताचं बोलणं रामाने ऐकलं, आनंदित झाले. आणि याच्या पुढचा वृत्तांत याच्यापेक्षा गोड आहे म्हणले. दूध आहे, दूध काय अमृत आहे आणि त्याच्यामध्ये साखर टाकल्याच्या नंतर किती गोडी प्राप्त होते आणि त्याच्यापेक्षा गोडी उद्या ऐकायला भेटेल म्हणले. सर्वांनी यावं, ऐकावं अशी विनंती करतो. दोन शब्द संपवतो.
श्री भावार्थ रामायण किष्किंधा कांडे एकाकार टीकाया वाली सुग्रीव जन्म कथन नमो.
पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान स्वामी महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गजानन महाराज की जय.
की
घ्या.